तर हॅलो मित्रांनो, कशा आहात सगळेजण? चांगले आणि मस्त असतात. तर आता आपण जात आहोत दिवाळीच्या शॉपिंगसाठी. तर जाऊया वजिराबाद म्हणजेच हनुमानपेठला जाऊया, शॉपिंग करूया. चल.
Hit that bassline nice and slow. Ooh, yeah. Talk box singing, let the rhythm flow. Uh-huh. Palm tree swaying, do you feel that breeze? Rolling down the boulevard, feeling at ease. Cruising, moving.
तर हनुमानपेठमध्ये फायनली आलेले आहो आम्ही. तुम्ही बघू शकता तर किती गर्दी आहे ते तुम्ही स्वतः बघा. पूर्ण नांदेड पूर्ण नांदेड हनुमानपेठमध्ये येऊन बसले असं वाटत आहे. तुम्ही स्वतः बघू शकता.
Oh.
तर गाडी पार्किंग आम्ही म्हणजे हनुमानपेठच्या थोडंसं मंदिर आहे एक, मंदिरच्या साईडला पार्किंग केलं, कारण खाली तर खूप म्हणजे खूप ट्रॅफिक आहे, इतकी पब्लिक आहे, बस ट्रॅफिक म्हणजे गाडी लावताच येत नाही. नंतर बेकरीमध्ये आलो ॲपल केक खाण्यासाठी आणि पुढल्या साईडनं येत होती पोलिसाची गाडी. तर पोलिसाची गाडी येत होती, पण आमची गाडी रॉंग साईडला नाही, आम्ही पार्किंगमध्ये केलेली आहे. तर काय नाही, ॲपल केक खातो. त्याच्यानंतर आम्हाला दिवे घ्यायचे होते आणि एवढ्या ट्रॅफिकमध्ये हिंडणं म्हणजे खूप मुश्किल, म्हणजे खूप अवघड वाटू लागलं. तर मग मामा चौकामध्ये आलो. घरापाशी आल्याच्यानंतर इथंच दिवे होते, तर इथंच आम्ही दिवे घेतो. तर इथं दिवे घेतल्याच्या नंतर मित्राचा फोन येते, क्रिकेट खेळायला ये. तर आम्ही मग इथंच मामा चौकातून जवळच होतं क्रिकेट खेळायचं मैदान, तर लगे आम्ही क्रिकेट खेळायला जातो. तर एवढे जण आलेले राहतात क्रिकेट खेळाय, तर लगेच आम्ही क्रिकेटची एक दोन मॅच खेळतो. आणि मॅ तर आता घरी गेल्यावर मी तुम्हाला दाखवतो मी कोणते कपडे घेतलेत काय नाही. तर चला, तर बघू शकता मी बॉय झोनमध्ये गेलतो कपडे घेण्यासाठी. तर हनुमानपेठच्या जवळच आहे. तर खूप छान ड्रेस होते. तर मी ना एक सोडून दोन सोडून चार ड्रेस घेतलेले आहेत. तर आता कोणते कोणते चार ड्रेस आहेत मी ते तुम्हाला दाखवतो. तर हे बघू शकता, एक चेस्ट टाईपमध्ये घेतलो, म्हणजे रेग्युलरसाठी मी चेस्ट यूज करतो, तर चेस्ट टाईप मला आवडतात ड्रेस, तर मी घेतलो. त्याच्यानंतर डिझाईन टाईप थोडेफार बाकी सगळे डिझाईन टाईप घेतलेले आहेत, स्टार वगैरे असे असे छोटे छोटे डिझाईन आहेत. तर असे चार ड्रेस घेतलो. एक व्हाईट माझ्याकडे पहिलंच होता, पण ते मला काय आवडत नव्हतं आणि मी घालत नव्हतो. तर आता हे न्यू मॉडेल आलेलं आहे म्हणल्यानं मी वापस एकदा घेतलो. तर कसं वाटत आहे सांगा. तर चला आता बाहेर तुम्हाला घरावरची लाईटिंग दाखवतो. तर खूप छान लाईट टाकलेली आहे, दिवे पण लावलेले आहेत. एक साईडचा दिवा विजलेला आहे. तर घराच्या म्हणजे पायऱ्यावर पण दिवे लावलेले आहेत. आज तर काही तेवढे दिवे लावले नाही. नंतर मी म्हणतो चला गच्चीवर जाऊया, खूप फटाके फुटत होते. I hope आजचा पण व्लॉग आवडला असेल तर नक्की लाईक करा, सबस्क्राईब करा. दोनशे ऐंशी सबस्क्राईब झाले, फक्त वीस सबस्क्राईब ना आपले होणार आहेत तीनशे सबस्क्राईब. तर लवकर वीस सबस्क्राईब करा. तर भेटूया नंतरच्या व्लॉगमध्ये. तर बाय.